पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. आज अनिलच्या आयुष्यातला खास दिवस होता. आज त्याची दामिनी जी आहे ती फायनली इंटरव्ह्यूला जाणार होती. तर अनिल होताच तिच्याबरोबर, पण तरीही दामिनीला जरा भीतीच वाटत होती. ती जरा घाबरलीच होती. घरातून दही साखर खाऊन बाहेर पडत होती. सगळ्यांचे आशीर्वाद होतेच बरोबर, पण आज ज्या पायरीवर ती उभी होती तिथून यश जास्त लांब नव्हतं. अशा मोडावर होती ती, तिथून जिथून एक हात तिचं आणि अनिलचं स्वप्न त्याच्यापासून दूर जाणारं होतं. म्हणूनच कदाचित मलाच थोडीफार भीती होती. अनिलच्या मागे बसूनच ती कधीची हाच विचार करत होती. भीती मनात अशी होती की घर करून बसली होती. आता तिच्या चेहऱ्यावर पण स्पष्ट दिसत होती भीती. तिच्या चेहऱ्यावरचे ते भीतीचे भाव अनिलच्या नजरेतून सुटले नव्हते. तो चांगल्या प्रकारे जो आहे तो जाणून घेत होता की दामिनी आता काय विचार करत असणार. अशात ती दोघं त्यांच्या इच्छुक ठिकाणी पोहोचतात. त्याचनंतर गाडी थांबवताच दामिनी गाडीवरून खाली उतरते. अनिल तिच्याकडे बघतो तर चेहरा अगदीच बारीक करून उभी होती ती त्याच्यासमोर. काय झालं? तोंड काय एवढं बारीक झालं आहे तुझं? अनिल हळू आवाजात तिच्या डोळ्यांवर आलेली केसांची बट कानामागे सारत बोलतो. मला भीती वाटते अहो. मला जमेल ना सगळ्या प्रश्नांची उत्तरं नीट द्यायला? दामिनी घाबरतच अनिलला विचारते. आज इंटरव्ह्यू होता तिचा, तर सगळं सकाळपासून तिचं चित्त थाऱ्यावरच नव्हतं आणि तिची घालमेल अनिलने बरोबर हेरली होती. भीती का वाटतीये? मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तर तुला तुझ्यावर विश्वास ठेवायला काय प्रॉब्लेम आहे, असं तो म्हणत असतो. दामिनी, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, माझ्यासाठी तुझ्यापेक्षा जास्त अप्रूप काहीच नाहीये. तूच आहेस तर सगळं आहेस. तूच आहेस म्हणून आपलं स्वप्न आहे. तू नाहीस तर काहीच नाहीये, काहीच नाहीये. तू जो विचार करत आहेस ना की इथून जर आपल्याला परत मागे जावं लागलं तर माझं मन नाराज होईल, घरातले नाराज होतील, हा विचार आधी मनातून काढून टाक. इथून घरी जावं लागलं तर काही हरकत नाही, आपण पुन्हा नव्याने प्रयत्न करू, पण तुझं स्वप्न पूर्ण होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मी पूर्ण करूनच राहणार तुझं स्वप्न, अनिल बोलतो. त्याचं बोलणं ऐकून दामिनी तर त्यांच्याकडे बघतच राहते. अगदी अचूक भीती ओळखली होती त्याने दामिनीच्या मनातली.
समोरचा माणूस एवढीच हिंमत दाखवतोय, दामिनी तर खूप खचून कशी जाऊ शकते. मागे वळून बघू नको दामिनी, पुढे बघ. तुझ्या नवऱ्याचा आनंद बघ. तू नक्की करू शकतेस दामिनी, नक्कीच करू शकतेस. दामिनीचं मन ओरडून ओरडून सांगत होतं तिलाच. एक क्षण दामिनी डोळे बंद करून उभी होते तर डोळे उघडून समोर बघते तर समोर तिचा नवरा, जो नेहमी तिच्यासाठी सगळ्या संकटांमध्ये उभा राहिला होता, नेहमीच तिच्यासाठी सगळं करत आला होता. आजही तो तिच्यासाठी खंबीरपणे उभा होता. ना कसली भीती ना कसलं टेन्शन दिसत होतं त्याच्या चेहऱ्यावर. जणू त्याला पूर्ण खात्री होती दामिनी पास होणारच आहे म्हणून. किती घट्ट विश्वास ना! न बोलता हे तिला त्याच्या डोळ्यात दिसून येत होतं. त्याच्याकडे बघून तिच्या मनातली भीती नाहीशी झाली होती. नकळत तिच्या ओठांवर पण हसू पसरत त्याच्याकडे पण बघत होतं. तसं अनिल तिच्या जवळ जातो, तिला जवळ घेतो. माझी दामिनी म्हणतच तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि तिला एंट्रन्स पर्यंत सोडून येतो. दामिनी पण आत निघून जाते. ती नजरेआड होईपर्यंत अनिल तिला बघतच राहतो. आणि ती नजरेआड होताच त्याचं मन जे आहे ते आता थोडं अस्वस्थ होतं. त्याचं पाखरू एकटं जे होत आहे आत. डोळे बंद करून तो गळ्यातील विठ्ठल रुक्मिणीचं असलेलं लॉकेट घट्ट हाताच्या मुठीत पकडतो. देवा, माझ्या दामिनीला हिंमत दे, घाबरून नको जायला ती सगळ्यांसमोर. मनात अनिल देवाचा धावा करतो. पण तेच त्याला दामिनीचं ते रूप आठवतं जेव्हा तिने आजोबांची तब्येत बिघडली होती तेव्हा समजदारी दाखवली होती. क्षणात त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. दामिनीला आतमध्ये जाऊन जवळजवळ 2 ते 3 तासाच्या वर झाले होते. पण एवढा वेळ अनिल बाहेरच थांबला होता. एकदाही त्याची नजर एंट्रन्सवरून इकडे तिकडे झाली नव्हती. का? पाण्याचा एक घोट त्याला घशाखाली उतरला नव्हता. जिथे दामिनी त्याला सोडून गेली होती तिथेच उभा राहून तो तिची वाट बघत होता. आत्ता काय होत असेल आणि काय नाही विचार करूनच आता मनात कालवाकालव होत होती त्याच्या. अशातच अजून अर्ध्या तासाने सगळ्यांच्या घोळक्यात दामिनी अस्पष्टच सावली त्याला दिसून येते. तसा एवढा वेळ गाडीवर बसलेला अनिल जो आहे तो झटकन बाईकवरून उतरून उभा राहतो. आता दामिनी त्याला स्पष्ट दिसून येत होती. काहीशी नाराज दिसत होती, जे बघून त्याच्या चेहऱ्यावर हलकी आठी पडते.
तिच्याकडे बघतच तो एक दोन पावलं तिच्याकडे वाढवतो. पण पायऱ्या उतरून येत असणाऱ्या दामिनीचं लक्ष पण त्याच्याकडे जातं. त्याच्याकडे बघत ती क्षणभर जागेवरच उभी होती. अनिल अगदी बारकाईने तिच्याकडे बघत होता. एक मिनिट, 2 मिनिट तो इकडून तिच्याकडे बघत होता तर ती तिकडून त्याच्याकडे एकटक बघत होती. दोघांचेही चेहरे निर्विकारच होते. पण येस येस, आपण करून दाखवलं दामिनी, जिंकलो आपण, येस. पण क्षणात अनिलच्या चेहऱ्यावर हसू पसरतं. आनंद गगनात मावेनासा झाला होता. भान हरपून तो तिथेच काहीसा नाचू लागतो. त्याला असं नाचताना बघून आता एवढा वेळ शांत असलेल्या दामिनीच्या चेहऱ्यावर पण हसू पसरतं. आता दामिनीकडे बघतच अनिल त्याचे हात पसरवतो. तशी दामिनी पण त्याचा इशारा समजून त्याच्याकडे धाव घेते. आजूबाजूला लोक आहेत हे पण आता ती विसरूनच गेली होती. सगळे लोक त्या अनिलकडे पळत सुटलेल्या दामिनीकडे एकटक बघत होते. तर दामिनी मात्र मान हरपून पळतच जाऊन अनिलला बिलगते. अनिल पण क्षणात तिला स्वतःच्या मिठीत कवटाळून घेतो. दोघांच्या पण चेहऱ्यावरून हसू होतं. त्यांचं स्वप्न पूर्ण झालेल्याचं एक प्रकारचं तेज जे आहे ते होतं, दिसून येत होतं दोघांच्या चेहऱ्यावर. कितीतरी वेळ ते दोघे एकमेकांना बिलगून त्यांना आनंद साजरा करत होते, आनंद जागून घेत होते. काही वेळाने दामिनी डोळे उघडून बघते तर आजूबाजूचे सगळेच लोक त्यांच्याकडे बघत पुढे जात होते आणि त्या माणसांच्या घोळक्यात ही दोघं जी आहे ती एकमेकांना बिलगून बसले होते. सगळ्यांच्या त्या रोखलेल्या नजरा बघून दामिनी खूपच लाजल्यासारखी होती. तशी ती अनिलच्या मिठीतच हालचाल करू लागते. एवढा वेळ तिला मिठीत घेऊन बसलेला अनिल तिच्या असं हालचाल करण्यामुळे कपाळावर आठ्या पाडून तिच्याकडे बघू लागतो. त्याची नजर समजून दामिनी त्याला आजूबाजूला बघायला लावते. तसा अनिल पण सगळीकडे नजर फिरवतो. तसं आता सगळ्याच्या नजरा त्याच्यावर आहेत हे बघून अनिल पण क्षणभर गडबडतोय आणि केसात हात फिरवतच दामिनीपासून एक दोन पावलं मागे सरकतो. तर दामिनीच तर आता नजर वर करून बसायला हिंमतच होत नव्हती. बिचारी खाली मान घालून बसली होती. तेच मागून तिच्या कानावर ओळखीचा आवाज पडला, मिस्टर यादव, आम्ही समजू शकतो की हा क्षण तुमच्यासाठी किती आनंदाचा आहे. तर शेवटी जे स्वप्न तुम्ही तुमच्या मिसेस बरोबर जगत आहात आणि आज ते पूर्णत्वाहा एक पायरी लांब आहे फक्त. आणि त्याचा आनंद तर तुमच्या चेहऱ्यावर झळकतच आहे. चला, तुमच्या आनंदात अजून थोडी भर घालते मी. पुढच्या सोमवारीच मिसेस यादव यांना ट्रेनिंगसाठी जावं लागेल. त्यांचा पास आणि जे काही डॉक्युमेंट्स असतील ती तुमच्या राहत्या पत्त्यावर पाठवली जातील. अभिनंदन तुम्हाला. समोरची महिला हसतच इथे अनिलशी बोलत असते. कारण दामिनीने जे काही आज सांगितलं होतं ते आता त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितल्यावर पटलं होतं. कदाचित हा पण इंटरव्ह्यूचा भागच असावा. I must say Mister Yadav, तुमच्यासारखा जोडीदार आणि मिसेससारखी बायको असेल ना, तर या जगात कोणत्याही मुलीला तीच मन मारून जगावं लागणार नाही. खरंच मानलं पाहिजे तुम्हाला दोघांना पण आणि तुमच्या स्पिरिटला पण. त्या महिलेबरोबर आलेला दुसरा माणूस पण बोलतो. अनिलला तर काही समजत नव्हतं काय चालू आहे ते, पण दामिनी मात्र खूप कौतुकाने अनिलकडे बघत होती. आज पण नकळत का होईना तिच्याबरोबर नसून पण दामिनी जी आहे ती तिच्यासोबतच होती. आजही शेवटचा एक गुण तिला अनिलमुळे भेटला होता. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.